नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया छत्रपती संभाजीनगर जाधव मंडीमध्ये आज कांद्याचे काय परिस्थिती नेमकी, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस. आज कांद्याच्या भावाबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण सुरुवात करूया तीन नंबर मालापासून. तीन नंबर माल विकलेला आहे आठशे रुपये, नऊशे रुपये, बाराशे रुपये, तर तेरा रुपयेपर्यंत आज माल विकलेला आहे तीन नंबर. त्यानंतर मित्रांनो दोन सुरुवात करूया दोन नंबर दोन नंबर मालाची. दोन नंबर माल विकलेला आहे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपयेपर्यंत दोन नंबर माल विकलेला आहे. आणि एक नंबर माल विकलेला आहे मित्रांनो चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, म्हणजे तीन हजारपर्यंत माल विकलेला आहे. सुपर माल, टॉप क्वालिटीचा माल तीन हजार रुपयेपर्यंत विकलेला आहे मित्रांनो. तर.